हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आज फायनली मी त्या कॅरेक्टरवर पॉडकास्ट बनवते ज्याला मी कधीपासनं ऑलमोस्ट I think वीकेंडपासनं रेडी करून ठेवलं होतं, पण मध्येच मग बोंबल आणि मग दुसरे सियापे आणि मग झप्पू द झमुरा आणि त्याच्यानंतर काल फायनली फॉर्म्युला वळवळकरच्या सियाप्यानंतर आज हिचा नंबर लागलेला आहे आणि ती म्हणजे खाजी खोळे. खाजी खोळेवरून मला आता लक्षात आलं की हिने असं माहेरचं नाव का लावून ठेवलं आहे खाजी खोळे, हिचं सासरचं नाव का नाही लावत ही? जे पण एवढा एवढा सपोर्टिव्ह नवरा आहे, सगळं काही बिचारा तो आहे म्हणून हिला सहन करतोय, पण त्याचा नावाचा काही हे नाही आहे असं. म्हणजे चॅनल तर लग्नानंतरच ओपन केलं आहे ना, लग्नाआधी ओपन केलं असलं असतं तर आपण समजू शकतो, चल बाबा ते नाव ठेवलं होतं आणि चॅनलचं आणि नंतर मग चेंज नाही केलं, कन्फ्युजन नको किंवा एक नाव सेट झालं की झालं म्हणून चेंज नाही केलं. पण लग्नानंतर जर चॅनल ओपन केलं होतं तरी पण मग ते ये खोळे खोळे क्या आहे, ये खोळे खोळे. सो तुम्हाला माहिती असेल ह्याच्या मागचा राज काय आहे तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, स्टोरी ह्याच्या मागची. So let's start with the podcast. तर एका व्हिडिओमध्ये खाजी बोलते की कोणतरी मित्र आले आहे नाऱ्याचे आणि मग त्यांच्यासाठी तिने काहीतरी मिसळपाव वगैरे बनवलं आणि जेवणाचं काही टेन्शन नाही आहे, जेवणाचं नाऱ्याने अरेंज केलं आहे ॲज युजल बिर्याणी. तर मला असं वाटतं की खाजीला असं कधी टेन्शन नसतं, असं काही टेन्शनच नसतं खाजीला जेवण खाण्याचं. All the time biryani biryani biryani. Even नाऱ्या ऑफिसमध्ये बाहेर असला तरी पण बिर्याणीच खातो आणि ती उरवून आणि घरी पण घेऊन येतो किंवा उरली तर स्वतःच्या घरी घेऊन येतो, पार्सल घेऊन येतो. त्याच्यामुळे बिर्याणीचं एकदम फिक्स आहे. कधी पण नाऱ्या आहे म्हटल्यानंतर नाऱ्या बिर्याणी ऑर्डर करणारच किंवा कुठनं कुठनं तरी बिर्याणी ट्राय करणारच. तर हिला काय काहीतरी आपलं हंडापर पाणी ओतून टुटी फ्रुटी ब्रेडबरोबर मिसळ सर्व केली की झालं. आता ह्या टुटी फ्रुटी ब्रेडबरोबर खाण्यावरून हिला कॉमेंट्स पण आल्या होत्या की तू हे अशा ब्रेडबरोबर कोण खातं, तुमच्या इथे पाव नाही मिळत का किंवा नॉर्मल ब्रेड नाही मिळत का, तू टुटी फ्रुटी ब्रेड का आणते. तर हिने सांगितलं की त्यावेळेला अवेलेबल नव्हतं म्हणून मी हेच आणलं आणि मग ह्याच्यातच काम चालवलं. तर मला काय वाटतं माहिती आहे मंडळी की हे पहिल्यांदा नाही आहे असं. पहिले त्या जुन्या घरामध्ये जे आता मावसाडचं आहे, येस आता ते मावसाडचं आहे, अजून पूर्ण पैसे दिले नाही आहेत पण मावसाडने घेतलं आहे ना ते, हां तर ते that is that. हां खाजी, हां लब्बाड, खाजीचा जीव नुसता आता अडकला आहे, आता तिला रिअलाईज होते. जाऊ दे आता आपण ट्रॅक नको बदलूया. हां तर मी म्हणत होती की त्या घरात असताना सुद्धा ना जे आता मावसाडचं आहे त्या घरामध्ये पण ही टुटी फ्रुटी ब्रेडच एकदा आणलेला, तेव्हा पण हिला सेमच प्रश्न केले होते लोकांनी आणि तेव्हा पण हिने असंच सांगितलेलं की अवेलेबल नव्हता म्हणून. आता तर तू कुठेतरी खाचखळग्यात राहते, एवढं लांब राहते, तिथे अवेलेबल नव्हता आम्ही मान्य करू शकतो, म्हणजे ब्रेड अवेलेबल नव्हता. पण ब्रेड अवेलेबल नाही, कुठलाच ब्रेड अवेलेबल नाही, ते थोडंसं डाऊटफुलच आहे. पण ठीक आहे चला.
तू तुझ्या तिथे आता तुझ्या खाचखळग्यातल्या घरामध्ये नव्हता अवेलेबल, त्याच्या आजूबाजूला कुठेतरी खूप बाहेर यावं लागतं शॉपिंगला वगैरे. पण आधी जेव्हा तू मावसाड, जे आता जे मावसाडचं घर आहे त्या घरामध्ये जेव्हा तू राहत होती, म्हणजे जेव्हा ते तुझं घर होतं तेव्हा पण तिथे पण तू टुटी फ्रुटी ब्रेडबरोबरच खात होती. मग तुला आवडतं का टुटी फ्रुटी ब्रेडबरोबर मिसळ खायला? म्हणजे तिखट मिसळ आणि गोड ब्रेड असं काही आहे का? मग केकबरोबर खात जा ना, मग अजून छान लागेल. असा मस्त असा फ्रुटी केक असतो ना, तो घेत जा आणि त्याच्याबरोबर खात जा, एकदम टेस्टी. बघ, ट्राय करून बघ. असं वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आहेत ना, कधी कधी खूप असे वियर्ड लोकांना वियर्ड कॉम्बिनेशन्स खूप आवडतात. म्हणजे तुम्हाला असं कुठले विचित्र कॉम्बिनेशन खायला आवडतात का? तर ते पण मला कॉमेंटमध्ये सांगा हा, की तुम्ही असे कुठले वियर्ड कॉम्बिनेशन्स ट्राय केले. वियर्ड कॉम्बिनेशनवरून मला असं म्हणायचं आहे की ठीक आहे ना, एखाद्याला आवडू शकतं, पण मग दुसऱ्याला पण असंच खायला घालायचं का? आणि वर ते कबूल पण नाही करायचं की बाबा मला आवडतं किंवा मला आवडतं म्हणून मी तसं ते ब्रेड मागवते किंवा तो त्या ब्रेडबरोबर खाते. नाही मिळाला नाही, असं नाही तसं नाही, अवेलेबल नव्हता मग आयत्या वेळेला म्हणून मी. आणि तुला जर आवडतं तर तू खा ना भाई, सगळ्यांना तेच. म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांना पण ही तेच टुटी फ्रुटी ब्रेड देते खायला. म्हणजे शी, कसं ना, बिलकुल असं कसं कोण कन्सिडरेट नसतं. आपण येणाऱ्या पाहुण्यांचं काय, त्यांची आवड निवड लक्षात घेतो की आपल्याला स्वतःला काय आवडतं ते बघतो. कसली आहे रे. आणि वरून एक गोष्ट करायची असते ती पण व्यवस्थित नाही जमत या बाईला. आणि म्हणे की मला तर कसलं टेन्शनच नव्हतं, नाऱ्याने सगळं जेवणाचं करून घेतलेलं, तर तोपर्यंत घेतलेलं म्हणजे ऑर्डर केलेलं, सेटिंग करून ठेवलेली, तर तो बिर्याणी आणणार होता, तोपर्यंत मग मी माझं कामं आवरून घेतली. म्हणजे कामं कसली, तर हगारोचं प्रमोशन. तो एक मॉप मिळाला आहे, तो आपला फिरवत बसते आणि दाखवत बसते, ते इम्पॉर्टंट आहे ना. कमाईचे धंदे चालू ठेवले मी. नाऱ्या बोलला की तू तुझ्या कमाईचं बघ, मी बघतो बाकी जेवणाचं वगैरे, मित्राचं काय आहे, मित्रा को संभाल लेंगे, तुम अपना पैसा छापने का देखो, चालू रखो. म्हणून मग तिने आपलं तोपर्यंत ते एक करायचं होतं, लोकांना ठगवायचं होतं, त्याच्यावर रील छापायचं होतं, व्लॉगमध्ये दाखवायचं होतं, तेवढा भाग शूट करून घेतला. आणि नंतर सोफ्यावर बसली असेल कार्ट भरत. नुसती बाप रे, भयानक बाई आहे ही, कमवते काय आणि करते काय, आणि नुसती आपली बघाव देवा, हे मागवलं ते मागवलं, नुसती बसून आपली कार्ट भरत असते की मी हे मागवलं ते मागवलं, मग ते मागवायचं, मग ते हॉल करायचा त्याचा, मग ते दाखवायचं, मग त्याचा रिव्ह्यू द्यायचा, मग ते रिटर्न करायचं, मग परत मागवायचं, काहीतरी नवीन मागवायचं, सोफा कवर मागवले, मग भांडीच मागवली, मग काय ते शोपीस मागवले, ते फ्रेम्स मागवल्या, फलाना ढिमकाना, नुसतं आपलं ते घर भरत राहायचं. एकतर त्या घरात रात्र कधी आणि दिवस कधी काय कळतच नाही. म्हणजे खरंच ही जेव्हा शूट करत असते ना, जोपर्यंत बाहेर असं खिडकीच्या बाहेर किंवा असं कुठेतरी कॅमेरा जात नाही आणि तेव्हा बाहेरचा उजेड दिसतो ना, त्याच्यावरनंच कळू शकतं की सकाळ आहे की रात्र आहे. नाहीतर जेव्हा घरातल्या घरात घरातल्या घरात शूट करत असते ना, तर कळतच नाही की नक्की चाललं काय आहे, म्हणजे काय वेळ झाली आहे, आता सकाळी आहे की रात्र आहे. कारण सकाळी पण घर रात्रीसारखंच दिसतं, एकच माहोल, एकच वाईब आहे पूर्ण घरात दिवस रात्र. आणि उगाचच आता ते म्हणजे ठीक आहे, प्रत्येकाला आपलं घर छानच वाटतं, पण जे आहे ते आहे. म्हणजे असं जर आपल्याला कधी कधी असं रिअलाईज होतं की आधी आपल्याला असं खूप छान वाटतं, पण नंतर मग जेव्हा आपण तिथे राहायला लागतो किंवा जेव्हा आपण ॲक्च्युली तिथे आपण टाईम स्पेंड करतो, तेव्हा आपल्याला असं वाटायला लागतं की नाही की बाबा आपलं चुकलं आहे. असं कितीतरी वेळा होतं ना, आपल्याला ॲक्च्युअल अनुभव येतो आणि मग आपण ते एक्सेप्ट पण करतो, पण ठीक आहे आता काही होऊ शकत नाही. पण हे सगळं ॲक्च्युली एक्सेप्ट करण्यापेक्षा हिचं असं ठासून दाखवणं असतं की आम्ही घेतलं आहे तोच निर्णय कसा बरोबर आहे, तोच कसा योग्य आहे, आणि मग ताईने मला काही गंडवलेलं नाही आहे किंवा मी काही गंडलेली नाही आहे, आणि हेच छान आहे, हेच कसं बेस्ट आहे, इथे कसं रांजणदिनीला चांगलं खेळायला मिळतं आहे आणि कसं स्पेस आहे, इथे बाहेर खूप स्पेस आहे, खूप छान असा स्पेस भेटला आहे आम्हाला आणि इथे रांजणदिनी मस्त खेळू शकते. इथे गाड्यांची वर्दळ नाही, काय नाही, कोणाचं येणं जाणं नाही, एकदम ओपन स्पेस भेटला आहे. तर हिचा फेवरेट वर्ड आहे, सगळ्याला भेटलाय भेटलाय भेटलायच बोलत असते, काही भेटतं हिला. तर गाडी भेटते, खायला भेटतं, त्याच्यानंतर ड्रेस भेटतो, सगळं भेटतं हिला. सो ही भेट म्हणजे भेटण्याचा कॉपीराईट हिच्याकडे आहे. सो एनिवेज, आता मी म्हणत होती की आता ती असं दाखवण्याचा प्रयत्न करते की हे इंडिव्हिज्युअल घर असल्यामुळे इकडे असं चांगली ओपन स्पेस आहे तिला खेळायला आणि ती अशी तिचा फेवरेट गेम खेळू शकते, दगड उचलणे दगड उचलणे. तर त्याच्यामुळे हे बेस्ट आहे, हे मस्त आहे, आम्ही जे राहतो तिथे खूप मस्त असं. पण तुम्ही बघितलं तर असं काही छान अशी मोकळी ओपन जागा जे ही त्याचं डिस्क्रिप्शन देते तसं काहीच नाही आहे. एकदम कच्चा असा खडबडीत असं सगळीकडे दगड दगड छोटे छोटे ते खडी अशी टाकलेली आहे आणि एकदम आडोशाला आहे, काहीच नाही आहे कुठे आतमध्ये ते आहे अगदीच. आणि राहिला प्रश्न असं छान अशी ओपन स्पेस म्हणजे ती अशी मेंटेन्ड असलं पाहिजे ना, काहीतरी गार्डन आहे बाबा किंवा लॉन आहे तर आपण समजू शकतो. ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये असं काही हेच नाही आहे. त्यात ह्याच्यावरती खडीमध्ये पडलं लागलं तर किती खर्चटेल, किती काळजी घ्यायला पाहिजे. असं काय नुसतंच ओपन स्पेस आहे मग काय काही कुठेही असं ओपन स्पेस असते. ओपन स्पेसमध्ये बरंच काय काय गोष्टी पण असतात. तर <laughs> असं जरुरी नाही आहे की ओपन स्पेस आहे म्हणजे तेच एकदम बेस्ट आहे आणि छान आहे. तसं तर तुझ्या आधीच्या बिल्डिंगचं पण कंपाऊंड छान होतं, आजूबाजूला चांगली जागा होती, प्लस खाली जे पार्किंगमध्ये वगैरे पण खेळू शकत होते, तिथे पण स्पेस होती. सो असं काहीही नाही आहे, हे फक्त आणि फक्त हिचं दाखवण्याचं हे आहे की बाबा अट्टहास आहे की हे बेस्ट आहे. आणि असं दाखवता दाखवता स्वतःच दुसऱ्या बाजूने असं म्हणायचं किंवा ते सत्य बाहेर येतच तसं की इथे ना काही कळतच नाही, इतकी घरं जवळजवळ आहेत ना, बाजूचं घर पण एकदम असं लागूनच आहे, तर कोणी हॉर्न मारला किंवा कोणी आवाज दिला तर कळतच नाही की आपल्याकडे कोण आलं आहे की शेजारच्यांकडे. वा वा, काय स्पेस आहे, काय एकदम ओपन आणि किती मस्त असं इंडिव्हिज्युअल तुझं घर आहे ना, चिकटलेलं, एका एका भिंतीने डिवाईड झालेलं. अरे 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 अरे, खाजी खाजी. असं म्हणतात ना की काही लोकांकडे पैसा असतो पण अक्कल नसते, किंवा इतकी घाई झालेली असते आणि इतकं हे असं स्वतःला प्रूव्ह करण्याचं, स्वतःसाठी नाही पण इतरांना दाखवायचं असतं की आम्ही किती काय अचीव्ह केलं आहे, तर ती अचीवमेंट दाखवण्याच्या ह्याच्यामध्ये ना माती खातात अक्षरशः. तसं या खाजीचं झालेलं आहे. आणि काय बोलते, तिला काय बोलावं म्हणजे अक्षरशः ना व्लॉग तिचं अख्खच्या अख्खं जे चॅनल आहे ना ते फक्त आणि फक्त मावसाडमुळे उभं आहे. मावसाडचं पब्लिक थोडंफार हिच्याकडे आलं आणि थोडंफार मला वाटतं 1% हिचं स्वतःचं असेल, बाकी हिला तर बिलकुल म्हणजे बिलकुल नॅक नाही आणि मुलखाची आळशी आहे. काय बोलावं काय दाखवावं काही काही कळत नाही, उगाचच आपलं काहीही दाखवते अक्षरशः, म्हणजे काहीही करत असते. त्या व्लॉगला काही म्हणजे काही काडीचा पण अर्थ नसतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ते टिकलीचं, बापरे एवढं काय तिला ते टिकली लावायचे टिकली लावायचे, एवढं काय तिचा जीव त्याच्यात जातोय काय माहिती, मला खरंच कळत नाही आहे की काय एवढं त्या टिकलीने होणार आहे. आणि ती मुलगी सतत काढते, हिला माहिती आहे. तर त्या दिवशी काहीतरी एकदम मोठं कुंकूच लावून बसली होती आणि मग त्या मुलीने ते उठल्याबरोबर तिला ती सवय आहे, तिला काय माहिती असं मुलांचं असतं ना, आता मुलं करतात असं काहीतरी, तर आपल्याला माहिती असतं आपल्या मुलाचं काय सवय आहे, त्याला काही कारण नसतं, एक सर्टन एजमध्ये ते तसं वागतात. तर तिने वाटतं ते हे केलं, वाईप ऑफ केलं. तर ही लगेच काय म्हणते की हिने सगळ्यात उठल्यानंतर सगळ्यात पहिले काय काम केलं असेल तर माझं कुंकू पुसून टाकलं. नेहमी माझं कुंकू पुसून टाकत असते, एकदाच हिने ना माझं कुंकू पुसल्याशिवाय हिच्या मनाला शांतीच लाभत नाही, असली आहे ही रांजणदिनी. अरे असं कोण म्हणजे ही काय लाईन आहे की माझं कुंकू पुसून टाकलं, माझ्या कपाळावरचं कुंकू पुसून टाकलं, माझ्या कपाळावरचं कुंकू पुसून टाकलं, हे याचा अर्थ काय होतो? जरा स्वतः नीट ऐक आपण काय बोलतोय. उगाचच आपलं काहीतरी दाखवायला की म्हणजे रांजणदिनी कशी त्रास देते. एकतर मला ना ते कळतच नाही की एकच मुलगी आहे, ती सुद्धा एका काळानंतर झालेली आहे, तिचं एवढं काय म्हणजे कसं बाबा ही बाई इतकं म्हणजे दाखवते, दरवेळेला रात्रीची कामं आटपत असते ती झोपल्यावर वगैरे.
कसं म्हणजे मला कळत नाही की लोकं जॉबला जातात, मुलं सांभाळतात, घर सांभाळतात, सगळं करतात बायका, आणि ही बाई हिला काहीही नसताना त्या नवऱ्याची पण कटकट नाही आहे, तो नाऱ्या पण इतका समजूतदार आहे, पण हिचं बाबा काय म्हणजे त्या मुलीचं असं जणू जगावेगळ्या मुलीची जगावेगळी आई, हीच आई झाली आहे बाबा, एकदम जगावेगळी, करायलाच देत नाही हिला, सांभाळून करायचं म्हणजे एवढं हे होतं, तसं होतं, असं होतं, आणि मग काहीही बोलायचं, काहीही दाखवायचं, काहीतरी आपलं ते रेटायचं, कारण आता पैसे कमवायचं साधन आहे तर काहीतरी, आणि लोकं ठगतायत तर ठगवायचं आपलं काहीतरी दाखवून, तर म्हणून काही आपले व्हिडिओ टाकायचे, व्हिडिओ टाकल्याशी मतलब आपलं. तर ते कुंकू पुसून टाकलं म्हणे. आणि एका बाईने तर महान भक्तिणीने सजेशन दिलेलं की अगो माझी मुलगी पण असंच करायची, काय माहिती त्यांना काय आनंद मिळतो. पण त्या बाईने एक गोष्ट बरोबर लिहिलेली की हे वाक्य बरोबर नाही, तुझी वाक्यरचना चुकलेली आहे असं म्हणू नये, आणि तुला इतकंच जर आहे ना तर तू, मी असं करायची, मी तुला एक आयडिया देते, तू ना असं छातीला नाहीतर कुठले कुठले अवयव सांगितलेले, पण छाती मला एकदम लक्षात राहिलं, कारण काय काय बायका पण काय आणि कशावर सोल्युशन देतात, बहु हुशारी. काय तर म्हणे की छातीला वगैरे असं ती टिकली लाव, तुला जर असं वाटतं तिला दिसणार नाही अशा ठिकाणी, दिसणार नाही अशी बरीच ठिकाणं असतात, तर लाव बाई कुठे लावायची ते. पण मला त्या काकूंना सांगायचं आहे, अहो काय सजेशन देता तुम्ही, टिकली लावणं हा म्हणजे त्या टिकलीचं पण काहीतरी आहे ना अस्तित्व, हां, की तुमच्यासारखं काही अस्तित्व नसलेली आहे ती टिकली, डोकं नसलेली, अक्कल शून्य. म्हणजे तुम्ही ज्या लोकांना फॉलो करता, जे सल्ले देता, त्याच्यावरून तुमची तर लायकीच कळून येते अक्षरशः. आणि एवढा काय सोस, मी असती तर खरंच मी हा सल्ला दिला असता की बाबा त्या टिकलीमध्ये काय राहिलं नाही आहे, तू टिकली लावून जर का त्या नाऱ्याकडे लक्ष नाही दिलंस, त्याला नेहमी ती बिर्याणी खायला घातली बाहेरची, ते सुद्धा ऑर्डर करून करून, आणि त्याला अनहेल्दी फूड खायला दिलं, त्याला व्यवस्थित त्याच्याकडे त्याच्या झोपेची आणि त्याच्या स्केड्यूलची तू काळजी नाही घेतलीस, तर काही तुझ्या टिकली लावण्या न लावण्याने काही फरक पडणार नाही आहे. त्याऐवजी तू त्याची व्यवस्थित काळजी घे, त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, त्याच्या उदंड आयुष्यासाठी, त्याच्या आरोग्याची काळजी घे. नुसतं टिकली लावून नवऱ्याचं आरोग्य आणि नवऱ्याचं आयुष्य वाढवता येत नाही. आणि अर्थ काय आहे जर त्याला कुठे पण लावायचं आहे तर, म्हणजे कशाला तो अट्टाहास, कशाला कुठे पण लावायचं तर ढुंगूवर लावेल, तिथे तर अजिबातच कोण काढणार नाही, 4-4 दिवस म्हणजे आंघोळ करताना पण पुसली जाणार नाही, नाही का? कारण का तसं पण खाजी आंघोळ किती दिवसांनी करते काय माहिती, तर जेव्हा करेल तेव्हा करेल, आणि करेल तेव्हा पण तिकडे चांगलं असं लक्ष देते का नाही ते, त्याच्यामुळे राहील तिकडे चांगली टिकून राहील ना. मग टिकली टिकली म्हणून नाऱ्या टिकला असं असं ती म्हणू शकते. काय उपाय सांगतात आणि काय हिचं पण बापरे. मग ती पुसते, ती काढते, तरी पण मला लावायचंच आहे, लावायचंच आहे. मग एक काम कर, फेविक्विकने ना एकदाची फिक्स चिपकवून टाक, नाही तर गोंदवून घे, गोंदवून एकदम बेस्ट गोंद, बस मस्तच एकदम. असं कब्बी ना असं काही केलं तरी पण जाणार नाही, पुसता पुसणार नाही. घेते गोंदवून, इतकं जर तुला खूप हे आहे तर. आली मोठी बकवास करते, नुसतं टिकली टिकली टिकली, ते एक कॉन्टेंट झालेलं आहे. एक टिकली दाखवायचं, काय मागवलं ते दाखवायचं आणि काहीतरी खायला बनवत राहायचं, म्हणजे ते अप्लायन्सेस दाखवायचे हागारोचे काय ना काहीतरी. हेच फिक्स कॉन्टेंट आहे. आणि म्हणे की माझ्या मुलीला ना तुम्ही सांगितलं की तिला खाताना दाखवू नको म्हणून मी दाखवत नाही आहे. अरे तू खाताना दाखवत नाही पण तिच्यासाठी करते, तिला हे आवडतं, तिला ते आवडतं, ती खूप आवडीने खाते, ती मस्त खाते आता, तिला बघून मला खूप आनंद होतो आहे आणि खरंच माझीच दृष्ट लागेल. हे सतत इतके वेळेला बोलतेस, त्यापेक्षा ते दाखवशील तर बरं होईल. म्हणजे आता काय राहिलं बाकी, फक्त दाखवायचंच बाकी राहिलं. पण एक आई म्हणून तू हजार वेळा म्हणजे जसं काय स्वतःसाठी की स्वतःला काही खातच नाही, नुसतं रांजणदिनीला आवडतं, रांजणदिनीला ते आवडतं. अरे रांजणदिनी आहे की खादाड, तिला काय आवडतं म्हणजे किती आवडतं, सगळं तिलाच आवडतं. हे आवडीने खाते, ते आवडीने खाते, काय आवडीने खात नाही ते सांग. आणि उठली नाही तर अंगावर असते. आणि वरून एकदम टिपिकल हा DBSचा डायलॉग सगळ्यांनी चिपकवलेला आहे एकदम. आम्ही 15 मिनिटाचंच दाखवतो, 15 मिनटं माझे तर व्हिडिओज 15 मिनटापेक्षा पण कधी कधी छोटे असतात, अगदी 8-10 मिनटाचे. तर तेवढ्याच ह्याच्यामध्ये नेमकं तिला मी घेतलेलं असतं, तर तेच तुम्हाला दिसतं आणि त्याच्यावरून तुम्ही बोलता. तर असं नाही आहे, ती खूप छान खेळते, ती खूप एकटी खेळते आणि खूप छान आहे तिचं, आणि ती माझ्या अंगावर नसते. तुम्ही फक्त 10 मिनटाचा व्हिडिओ बघून जज करू नका. अरे मग तू 10 मिनटाच्या व्हिडिओमध्ये तेच का दाखवते? तू तीच 10 मिनटं का चूज करते जेव्हा ती तुझ्या अंगावर असते, जेव्हा तू तिला उचललेलं असतं, जेव्हा ती खेळत असते तेव्हा का नाही दाखवत? जेव्हा ती दुसरं काहीतरी अंग सोडून काहीतरी करत असते तेव्हा का नाही दाखवत? हां, तू दाखवते त्याच्यावरच बोलणार ना. स्वतः आधी आपण काय दाखवतो तो विचार करायचा की दुसऱ्यांना बोलायचं. जज करतात आणि फज करतात. जज बीज कोणी तुम्हाला करत नाही. अरे तुमची लायकी आहे का जज करावं तुम्हाला कोणी म्हणून? जे दिसतं त्याच्यावरच बोलतो, त्याच्यामध्ये जज काय करायचं आहे? अशी कुठली गोष्ट आहे का की जी आम्ही स्वतःच्या मनाची बोलतो? तुम्ही दाखवता तेच बोलतो. जज कशाला म्हणतात माहिती आहे का? हां, उगाचच आपलं काहीतरी शब्द नवीन मिळाले, सगळे बोलतात म्हणून बोलायचं आपलं. अरे तू तिला ना उचलून घ्यायची अंगावर, म्हणजे लब्बाडबाई कामं नको करायला म्हणून ती सवय लावलीस. आणि आता जेव्हा लोक बोलतात तुला तर बोल रे, तो बोलतीये की बोलताय, आली मोठी का बस अंगावर असते ती तुझ्या, एक नंबरची चिपकू आहे आणि तू बनवली आहेस तिला चिपकू, कामचोर कुठची.
वरण भात आवडीने खाते, तिला चिला आवडतो, तिला खीर आवडते, तिला हे खूप आवडतं, तिला ते खूप आवडतं, मी तिच्यासाठी बनवते, आत्ता खाते, नंतर खाते, उठल्यावर खाते, झोपताना खाते, कशी खाते, गोड खाते, एकदम मस्त खाते, मला बघून खूप छान वाटते. शी म्हणजे ना एखाद्या आपल्या मुलांना पण किती एक्सपोज करायचं, किती त्यांना म्हणजे त्यांना टार्गेट करायचं आणि त्यांच्या नावावर कंटेंट खपवायचं. लाज कशी नाही वाटत रे या लोकांना? त्या हगारोच्या प्रमोशनच्या निमित्ताने तरी बाबा काहीतरी घरातल्यांना खायला मिळत असेल, ह्यांचे घरातले हगारोला धन्यवाद देत असतील. म्हणजे पैशापरी पैसा पण मिळतो आणि थोडं बायका काहीतरी काम तरी करतात, काहीतरी ते अप्लायन्सेस वापरायच्या चक्करमध्ये काय ना काहीतरी बनवत राहतात. जसं की हिने भाज्या बिज्या कट करून अगदी त्या फ्रीजमध्ये ठेवताना दाखवल्या, कारण तिला ते storage boxes दाखवायचे होते कुठल्या तरी मिशो फिशोवरून मागवलेले, तर ते दाखवण्यासाठी त्या कंटेनर्समध्ये भरण्यासाठी भाज्या बिज्या जरा करेल आता. सो प्रमोशनचा असाही एक फायदा आहे ह्यांना, म्हणजे अपार्ट फ्रॉम मॉनिटरी बेनिफिट हे सगळं यांच्या घरच्यांना थोडं थोडं काय होईना सगळं फुकट मिळतं, खायला प्यायला मिळतं. पण लोकांचं काय, लोकांना ना काही मिळत नाही, उगाचच आपलं ह्यांना व्ह्यूज द्यायचे, ह्यांना बघायचं आणि जी गोष्ट स्वतः आपण शोधून काढू शकतो ती गोष्ट ह्यांच्या थ्रू, जसं काय आपल्याला काहीच माहिती नाही, आपण कुठल्या गॉंगॉंगच्या दुनियेत राहतो आणि यांच्याकडे लिंक मागत बसायच्या, असे हे भिकार भक्तांचे चाळे. ह्यांच्या ताईदादांना प्रोडक्ट मिळतं फुकटमध्ये, पैसा मिळतो आणि ह्यांना काय मिळतं, झुंझुला बाबाजी का. आणि बाबा सगळेच जण एकदम काय नवऱ्याला आम्ही नवऱ्याला देतो आणि नवरा आमचाच नवरा लई बेस्ट, नवऱ्याने आमच्यासाठी काय काय केलं आणि आमचा सगळा सहारा आणि सगळं आमच्यासाठी करतो. पण त्या बाबतीत आहे ना नाऱ्याला मी थोडं मानते, म्हणजे मानते म्हणण्यापेक्षा ठीक आहे, तो आहे बिचारा तसा बरा आहे, अगदीच काय ह्याच्यासारखा नाही आहे चुनचुनसारखा, चिनचिनसारखा. चिनचिन काय बाबा जास्तच म्हणजे बोलतात ना आपलं औकातच्या बाहेरच जास्त नखरेच जास्त, कमावतो किती आणि उडवतो किती, त्याची ती बायको पण तशीच, ते तर छपरीगिरी वेगळीच आहे. पण त्या मानाने हा बरा आहे नाऱ्या. नाऱ्या खरं स्वतः मेहनतीने उभा राहिलेला आहे, स्वतः त्याची मेहनत आहे आणि साधा माणूस आहे, मुळात म्हणजे साधा माणूस आहे, फार अशा काही अपेक्षा वगैरे नाही. पण ही नादाला लागली आहे ना, ही नादाला लागली आहे किंवा ती हिच्या नादाला लागली आहे काय, पण असं दाखवायचं. पण आता हिला माहिती आहे की नाऱ्या काय बाबा आपला साधा आहे, तर साधा असल्यामुळे त्याला काय आपल्याला आयफोन बिफोन जरा जास्त होईल, पण ठीक आहे, काय ना फुल ना फुलाची पाकळी, तिने केलं ना मग मी पण करणार. मग आता तिच्या नवऱ्याच्या बड्डेला तिने असं सगळं केलं ना एकदम सरप्राईजेस आणि नवऱ्याला मी देणार आणि आता बड्डेपर्यंत सरप्राईजेस वगैरे, तर हिने पण उचलून धरले. आता ही आपल्या परीने नाऱ्याबरोबर रोमॅन्स दाखवण्याचा प्रयत्न करते की आमचं पण बघा कसं रिलेशनशिप आहे आणि मी कसं नाऱ्याला खुश करते आणि नाऱ्याला गिफ्ट देते. म्हणून नाऱ्याला काय आता तिने मोबाईल घेतला म्हणून हिने पण घेतला.
पण जसं मी तुम्हाला सांगितलं त्या चिंचिनचं जरा जास्तच आहे, तो कर्जबाजारी येऊन पण असा एकदम खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असा प्रकार आहे त्यांचा. तर नाऱ्या त्या बाबतीत सुज्ञ आहे, सॉर्टेड आहे. तर त्याच्यामुळे नाऱ्याने ठीक आहे कुठला तरी घेतला एक साधासा बऱ्यापैकी कामाला येईल असा मोबाईल. पण हे किती कॉपी आणि किती आपला मैत्रिणीचा प्रभाव. अरे बाबा तिच्या नादाला नको लागूस. म्हणजे खरं तर ह्या दोघी बहिणींनी तिला बरबाद करायचं ठरवलं होतं, पण ते काही झालं नाही. मी चड्डीला वेळीच सावध केलं की चड्डी बघ तुला या दोघी, पण चड्डी तर येडीच आहे, जाऊ दे तिचं काय आहे. पण ह्या दोघींना खूप असं होतं, स्पेशली मावसाडला. मावसाड खूप फूस लावायला निघाली होती. आणि ही पण ही जास्तच एकदम किती गो बाई मी हुशारची बहीण खाजी, खाजी खोळे. तर खाजी खोळे पण खूप सल्ले देत असते फालतूचे आणि स्वतः आयुष्यात एकदम एकदम सेफ प्ले करते स्वतःचं एकदम. म्हणजे खाजीची पण अशी चाल आहे की भाई समोरच्याला बरबाद करायचं, स्वतः आपण एकदम सेफमध्ये राहायचं, स्वतः एकदम सेफ गेम खेळायचा. तर खाजे तू दिसतेस तशी नाही, तुला मी बरोबर ओळखते, समजलं ना? हां, पक्की शाणी आहेस, शेवटी कोणाची मुलगी आहेस, चिट्टाईची. तो नाऱ्या आहे तसला म्हणून ही जरा बरोबर आहे, बरोबर जरा राहिली आहे, नाहीतर सुटली असती. हिला पण लगाम सोडणारा मिळाला असता ना फुल सुटली असती ही. मागे एकदा हिने कुठल्या तरी शॉपचं दाखवलं होतं की इथून तुम्ही ड्रेस घ्या वगैरे असं प्रमोशन होतं. मग स्वतः का नाही गेली का आता हां त्या शॉपमध्ये? स्वतः का कुठल्या तरी भलत्याच दुकानातनं ड्रेस घेतला का? परवडत नाही दुसऱ्यांना फक्त सांगायला, फुकटचं दुसऱ्यांना खड्ड्यात पाडायची कामं करते तू. हां, एवढंच जर तुझ्याकडे तू एवढंच चांगलं होतं त्यांचं कलेक्शन आणि एवढं सगळं फुकट मिळालं असतं तर बरोबर गेली असती. पैसे खर्च करायला लागतात ना तर कुठेतरी स्वस्तात मिळतं का बघायला जाते आणि स्वस्तातलं उचलून आणते, लोकांना दाखवते दुसरंच काहीतरी नुसतं प्रमोशन करायला आणि स्वतः खरं वेगळंच काहीतरी घेत असते. पक्की शाणी आहे ही खाजी, खाजीची बहीण सोजी. तिथे हिच्या बहिणीचं काय ते त्या शेवाळ्याबाईंनी पण काहीतरी केलं तर त्या शेवाळ्याला पण लोकांनी जाम धू धू धुतलं आहे तिकडे कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि तिकडे पण हिची बहीण येऊन त्या शेवाळ्याच्या कॉमेंट सेक्शनमध्ये पण भांडते. बघितलं का तुम्ही? कोणीतरी लिहिलं आहे की बाबा काय खूप लेट करते आणि अजिबात क्विक सर्व्हिस नाही आहे, अजिबात पटकन डिलिव्हर होत नाही सण गेल्यानंतर. तर आधी तो म्हणतच होती की नाही म्हणे की तुम्ही माझ्याकडे ऑर्डरच नाही दिली, मी टीमबरोबर चेक केलं, टीमबरोबर चेक करून टीम म्हणाली की कोणीच अशा नावाचं कोणीच नाही. मग त्या बाईने प्रूफ दिले तर मग म्हणते हां पण मी तुम्हाला सांगितलं होतं, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, मला स्वतःची साडी पण 1 महिन्यानंतर येते. मग का गं खोटं बोलली आधी? आधी शाणी बोलते की असं होऊच नाही शकत आणि तुमचं नावच नाही आणि तुम्ही ऑर्डरच नाही दिली. आणि नंतर बोलते की हां हां हां, सगळे प्रूफ दिल्यानंतर. तुला काय सगळे येडे वाटले काय? हां, तू इकडे ब्लॉक करून ठेवते ना म्हणून तिकडे त्या शेवाळीच्या इथे गेले ते आणि तिकडे तुला उघडं पाडलं. आली मोठी माहेश्वरी साम्राज्याची साम्राज्ञी बनायला बघते. आता ते शेवाळीला पण शिकवेल चांगलं की कसं कसं कॉमेंट नका ठेवू आणि कसं लपवून ठेवा. पक्की चालू बाई आहे. यांचं काय आहे, दुसऱ्यांना नुसतं लुबाडायला आल्यात. हिची कमी होती तर त्या खाजीला इंट्रोड्यूस केलं, त्या स्वतःच्या मावशीला पण, त्या जिरूला पण आणलेलं, पण ते जिरूमध्ये काय दम नाही, मेहनत करायची तयारी नाही आणि तिच्या ते काय पकाव उंड्या फुंड्या छुंड्या ते कोणाला बघायचे आणि कंटाळले लोक. नको तुझ्या रेसिपी तूच कर आणि तूच खा म्हणून जिरू गप बसली, जिरू जिरली. पण ही खाजी बसली आहे ठाण मांडून, पकवते लोकांना फुकट आपलं. आता तर प्रमोशनच प्रमोशन आहे सगळं. आता हे सगळे सण वगैरे आहेत तर मग आता काय बघायलाच नको, आता उच्छादच मांडतील या. शब्द पण एकदम बहिणीसारखेच उचलते. इलिगंट म्हणे, दिसायला पण इलिगंट वाटतो, छान वाटतं. तुम्ही नक्की मागवा, खूप छान आहे, एलिगंट आहे. नवीन किचन भेटल्यापासून मी असं काही ना काहीतरी वेगळं वेगळं ट्राय करते. मी तुम्हाला बोलली ना, भेटला हिचा फेवरेट वर्ड आहे. नवीन किचन भेटलं आहे हिला. म्हणजे ह्या नवीन किचनमध्ये किंवा नवीन घरात आल्यापासून मी माझं किचन असं ऑर्गनाईज करते आणि छान करण्याचा प्रयत्न करते. तसं नाही, नवीन किचन भेटल्यापासून सगळंच कसं गं भेटतं तुला, म्हणजे थोडी अक्कल पण भेटली असती ना तर जरा बरं झालं असतं खाजे तुला आणि तुझ्या बहिणीला. कशाला ते युनिव्हर्सिटीचं नाव खराब करतात काय माहिती, नुसतं बदनाम बदनाम केलं आहे या सगळ्या या बायकांनी. जेवढ्यांनी पण त्या त्या प्रदेशाचं नाव लिहिलंय, नाव लावलं आहे ना स्वतःबरोबर, नाव ज्यांचं ज्यांचं जोडलं गेलं आहे ना ह्या DBSवाल्यांचं, त्यांनी तर म्हणजे नाम काय नाव तर झालंच नाही, बदनामच करून ठेवलं आहे पूर्ण त्या प्रदेशाला. देवा, कुठे नेऊन ठेवला कोल्हापूर माझा. असो तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.